विधानसभा निवडणुकीचा माहोल गरम असतानाच जळगावात एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. महापालिकेची जुनी पाईपलाईन जेसीबीने खोदून लाखो रुपये किमतीचे लोखंडी पाईप चोरी करण्याचा गंभीर प्रकार उजेडात आलाय. या प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल झाला असून चार जणांना अटक देखील करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणातील संशयित आरोपींमध्ये जळगावातील एक बडा नेता असल्याचंही बोललं जात आहे. हे सारं प्रकरण दोन डिसेंबर रोजी घडलंय. jalgaon शहराला पूर्वी पाणी पुरवठा करणारी गिरणा पंपिंग परिसरातली जुनी पाईपलाईन जेसीबीने खोदून लोखंडी पाईप चोरी केले जात होते. याची माहिती मिळाल्यानंतर महापालिकेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दोन जणांना रंगेहात पकडलं. उपअभियंता योगेश बोरोले यांनी फिर्याद दिल्यानंतर सहा जणांवर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
काल दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराने गिरणा पंपिंग रोडवरचं पाईपलाईन, जी जुनी ब्रिटिशकालीन पाईपलाईन आहे पाणी पुरवठा करणारी शहराला, जी सद्यस्थितीमध्ये बंद आहे, मात्र ती जमिनीमध्ये अस्तित्वात आहे, अशी पाईपलाईन ही त्या ठिकाणून काढली जात असल्याचं आम्हाला तिथून माहिती दिली. ती माहितीवरून आम्ही तात्काळ आमचे जे कर्मचारी होते पाणीपुरवठा विभागाचे त्यांना आम्ही त्या ठिकाणी जागेवरती पाठवलं. ते पाठवलं असता त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी जे सी बी चालू असल्याचं आणि खोदकाम चालू असल्याचं दिसलं. त्यावेळेला आम्ही जे सी बी आणि खोदकाम थांबवून सर्व जो मुद्देमाल होता तो मुद्देमाल त्या ठिकाणी जमा केला आणि तो जमा केल्यानंतर पोलिसांना तात्काळ त्याची माहिती दिली. पोलीस त्यावेळेला जागेवरती आले. त्यांनी जागेवरती येऊन ते माल आणि त्या ठिकाणी काम करणारे लोक यांना पकडलं आणि त्या सर्वांना घेऊन पोलीस स्टेशनला आम्ही मुद्देमालासह जमा केले. त्या ठिकाणी समक्ष जे जे सी बीचे मालक होते, त्या जे सी बीचे मालक आहे, त्याचं नाव आहे नरेंद्र पानगडे, जे सी बी मालक यांचं नाव आहे. त्याच्याबरोबर एक त्याचा ड्रायव्हर होता आणि त्यांच्याबरोबर अक्षय अग्रवाल या जुन्या ठेकेदार होता एक, जो भंगार साहित्याचं काम करायचा, त्या ठेकेदाराचं नाव त्यांनी सांगितलं. जेव्हा महानगरपालिकेचं किंवा भंगार साहित्याचं विक्री वगैरे होते त्यावेळेला ठेकेदारांमध्ये तो काम करणारा एक व्यक्ती होता, तो त्या ठिकाणी आहे असं त्याने सांगितलं त्यावेळेला. त्यावरून त्या दोन्हींना ज्या वेळेला पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेला त्यांनी अजून त्या ठिकाणी तीन लोकांचे नावं सांगितले. त्या तीन लोकांच्या नावाने आणि एकूण अशा पाच लोकांच्या नावाने फिर्याद दाखल करण्यात आलेली. ते तीन लोक जे आहेत त्याच्यापैकी एक जे सी बीचा ड्रायव्हर आहे, त्याचं नाव एक अक्षय अग्रवाल, दुसरा नरेंद्र पानगडे, तिसरा रवींद्र चव्हाण, चौथा भावेश पाटील आणि पाचवा अमीन राठोड. तसं जर पाहिलं तर गिरणा पंपिंगपासून तर गिरणा टाकीपर्यंत एक साडेतीन ते चार किलोमीटरची लांबी येते. या साडेतीन ते चार किलोमीटरच्या लांबीमध्ये जुनी ब्रिटिशकालीन पाईपलाईन होती. त्या ब्रिटिशकालीन पाईपलाईनने गिरणा टाकीवरच्या आपल्या बसक्या टाकीमध्ये पाणीपुरवठा होत होता, त्यावरून शहराला पाणीपुरवठा व्हायचा पूर्वी. चोरी करतानाच सापडले आणि तसंच तसा मुद्देमाल हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जमा केला. ते तपासामध्ये पुढे पुढे जे काही आलेलं आहे त्याप्रमाणे आता पोलीस कारवाई करताय, त्याच्याप्रमाणे चौकशी पण सुरू आहे.
अ, जवळपास अडीच लाखाच्या आसपास पाईप होते आणि अडीच लाखाचे तिथे जे सी बी असं पाच लाखाचे अ, हे तिथे जमा करण्यात आलेले आहे.
अटक केलेल्या संशयित आरोपींचे पोलिसांनी जबाब नोंदवले. त्यात मेरून परिसरातील सुनील सुपडू महाजन नामक व्यक्तीचं नाव समोर आलं. कॉल डिटेल्स आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे या गुन्ह्यात त्याचा सहभाग असल्याचंही पोलिसांनी सांगितलं.
या गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. अक्षय अगरवाल, नरेंद्र पानगडे, रवण चव्हाण, भावेश पाटील, अमीन राठोड, सुनील महाजन हे सहा आरोपी आहेत. यातील जे पाच आरोपी आहेत त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेलं होतं. आज कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना एम सी आर केलेला आहे आणि यातील जे पुढील तपास आहे ते ए पी I Anant Ahire यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तांत्रिक पुरावा आणि इतर जे पुरावे आहेत त्याच्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास सुरू आहे. यामध्ये सध्या तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे. जे साक्षीदार समोर येत आहेत त्यांचे स्टेटमेंट नोंदवले गेलेले आहेत, त्यांचे कॉल डिटेल्स तपासले गेलेले आहेत. त्या अनुषंगाने जी नावं येत आहेत, कोणाच्या सांगण्यावरून हा गुन्हा केला गेलेला आहे किंवा याच्यामध्ये कोणाचा सहभाग होता का, तशा आरोपींकडे संशयित म्हणून त्यांना यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडे चौकशी केली जात आहे. सध्या तपास हा प्राथमिक स्टेजमध्ये आहे, त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. तपास चालू आहे. जसे आमच्या तपासात अपडेट मिळतील आपल्याला अवगत करण्यात येईल.
या प्रकरणात जळगावातला एक बडा राजकीय नेता फसल्याची चर्चा आहे. त्यामुळं हे प्रकरण कोणत्या वळणावर जातं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.